शुभविवाह या मालिकेच्या 4 सप्टेंबरच्या भागामध्ये रघुआकांना मृत्यूशय्येवरती पाहिल्यावरती भूमीला धक्का बसतो. रघुआका, तुम्हाला काही होणार नाही, मी ताबडतोब तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. रघुआका उठा. आणि तिला आता वासुदेवाचे शब्द आठवतात. देव कोणत्या, कधी, कशा क्षणी तू वाचवण्यासाठी येईल, कोणतं रूप घेऊन येईल हे मात्र आपल्याला काही माहीत नसतं. कधी तो रघुच्या रूपात पण येऊ शकतो. हे सगळं मानसीच्या समोर घडत असतं आणि मानसी रघुआका उठा ना, रघुआका उठा ना असं म्हणतच बसते. रघुआका म्हणतात, मालकीणबाई आता माझ्याकडे वेळ नाहीये, पण मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तुमचा बोट ब्लास्ट म्हणजे आकाश बाबांचा बोट ब्लास्ट घडवण्यामागे, ह्याच्यावरती भूमी म्हणते मला माहिती आहे, रागिणी आत्याचा हात आहे ना. रघुआका म्हणतात इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये म्हणजे आता आकाशच्या आईबाबांचा अपघात, आकाश बाबांना वेडं ठरवणं, या सगळ्यामध्ये पण रागिणी बाईसाहेबांचा हात आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये मला फक्त एकच वचन द्या, तुम्ही माझ्याशी मला एकच वचन द्या, शेवटचं ते पण, की माझ्या आकाशबाबांना एकटं सोडणार नाहीत, कायम त्यांच्या सोबत राहाल, कायम त्यांना साथ द्याल आणि त्यांचं रक्षण कराल, असं म्हणत भूमीकडून ते वचन घेतात आणि शेवटचा श्वास रघुआका भूमीच्या मांडीत सोडतात. हे सगळं चालू असताना आकाश तिकडे येतो. आकाश पाहतो रघुआकांचा झालेला अपघात आणि रघुआका मृत्यूशय्येवरती असताना आकाश म्हणतो, भूमी हे काय झालं? यावरती भूमी सांगते, आकाश मला तुला महत्त्वाचं सांगायचंय, आकाश ऐक मला तुला महत्त्वाचं सांगायचंय, असं म्हणत भूमी आकाशला रागिणी आत्याचं काही सांगणार. आकाशचं लक्ष रघुआकांकडे असतं आणि भूमी काय बोलते यापेक्षा त्याला भूमीला काय होतंय याच्याकडे लक्ष असतं. भूमीला ग्लानी येते, ती खाली पडते. लगेच आकाश ॲम्ब्युलन्स बोलवतो आणि भूमीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. भूमीला हॉस्पिटलाइज केल्यावरती डॉक्टर भूमीला चेक करायला लागतात. बराच वेळ कोल्ड स्टोरेजमध्ये राहिल्यामुळे भूमीची तब्येत खूपच क्रिटिकल झालेली असते आणि भूमी शुद्ध हरपलेली असते. डॉक्टर तिला चेक करतात. आकाश खूपच पॅनिक झालेला असतो आणि आकाशला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. भूमी कधी शुद्धीवरती येईल असं त्याला होत असताना रागिणी, आजी तिकडे आता सगळेच जण जमतात. पौर्णिमा, अभिजित आणि आता मानसी सुद्धा आलेली असते. सगळेजण ज्या वेळेला तिकडे येतात त्यावेळेला आजी म्हणते, काय घडलं हे? आकाश म्हणतो, काय सांगू काय घडलं ते. रघु आका तिकडे गेलेले आहेत, त्यांनी भूमीला वाचवलं आणि ज्या रघु आकांच्या अंगाखांद्यावरती लहानपणापासून मी खेळलो ते रघु काका मला सोडून निघून गेले, असं म्हणत आकाश रडत असतो. आजी म्हणते, काय नाही ते आपल्यासोबत खेळ खेळते, खरंच मला कळत नाहीये. यावरती आजी म्हणते, पण हे घडलं कसं? म्हणजे ज्या रोडवरती भूमी होती तिकडे रघु पोहोचला कसा? रघु पोहोचला तर पोहोचला, त्याचा अपघात झाला कसा? मला तर काहीच गोष्टी कळत नाहीयेत. आकाश काय घडतंय हे सगळं? आकाश म्हणतो, आजी मला सुद्धा काही गोष्टी कळत नाहीत.
भूमी शुद्धीवरती आल्याशिवाय या सगळ्याचा सोक्षमोक्ष काही लागणार नाही असं म्हणत आकाश आता आजीला या गोष्टी सांगत असतो. आजीला मात्र खूप वाईट वाटतं. आता या सगळ्यामध्ये मानसी रडत असते आणि माझ्या ताईला हे कसं काय झालं, दरवेळेला ताईसोबत अशा गोष्टी का होतात असं मानसी रडत असते. आणि त्यावरती आता ताई कशी बरी होणार, लवकरात लवकर ताईला शुद्ध येऊ दे म्हणून प्रार्थना करत असताना तिकडे अथर्व येतो. अथर्व मानसीला सावरतो आणि म्हणतो, तू काळजी करू नकोस, भूमिताईला काहीही होणार नाहीये, भूमिताई सुखरूप असणार आहे असं म्हणत आता तो मानसीला आधार देतो. त्यानंतर तो आकाशकडे येतो. आकाश, हे बघ, रघु काकांना आपल्याला अंत्यविधी करायचे आहेत, तर तू इकडे भूमिताईच्या सोबत थांब, आम्ही रघु काकांचे अंत्यविधी करतो असं म्हणत तो आता आकाशला आम्ही रघु काकांचे अंत्यविधी करतो म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, आम्ही काय बोलतोयस तू? अरे ज्या रघुकाकांच्या अंगा खांद्यावरती लहानपणापासून मी खेळलो त्या रघुकाकांच्या अंत्यविधीला मी येणार नाही. यावरती अथर्व म्हणतो, तसं नाही रे, म्हणजे या सगळ्यामध्ये तू स्वतःला सावर, तू भूमिताईला सावर आणि या सगळ्यामध्ये तू नको येऊस असं मला वाटतं. त्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, नाही, खरं सांगू का तर माझ्या त्या अवस्थेमध्ये मला जर कुणी खऱ्या अर्थाने सावरलं असेल तर ते रघु काका. आत्या माझ्यासाठी आली होती, पण आत्या बिझनेस सांभाळण्यामध्ये बिझी होती. घरामध्ये 24 तास माझ्यासोबत होता तो म्हणजे रघु काका. रघु काकाने कधी मला अंतर दिलं नाही, मला दूध भाताचे घास भरवले, मला अगदी लहान मुलाप्रमाणे संगोपन केलं आणि त्यावेळेला रघु काका हा एकमेव माझा आधार होता. नियतीने आज माझ्यासोबत असं काही हे केलंय ना, जीवश कंठस्थ जिच्यावरती प्रेम करतो ती भूमी आता ICU मध्ये आहे आणि ज्या रघुकाकांनी मला वाढवलं, म्हणजे अगदी लहान बाळासारखं माझं संगोपन केलं, तो रघुकाका मरणात मेलेला आहे. खरंच माझ्यासोबत काय होतंय माहित नाहीये, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. इकडे भूमीची काळजी घ्यायला डॉक्टर आहेत, तिकडे रघुकाकाला भेटायला आल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत आता मात्र हट्टाने अथर्व सोबत आता आकाश सुद्धा रघु काकांची अंत्यविधी करायला जातो. निघताना आजीला तो म्हणतो, काळजी करू नकोस आजी, सगळं काही ठीक होईल. आकाश रडत असतो, अथर्व त्याला सावरत असतो. आकाशची अवस्था खूपच बिकट असते आणि या सगळ्यामध्ये आकाशला सावरत सावरत अथर्व त्याला घेऊन जातो. निघताना आकाश म्हणतो, आत्या तू काळजी करू नकोस, भूमी शुद्धीवरती येईल, तू आजीची काळजी घे. आजीला तो सांगतो, आजी तू स्वतःची काळजी घे, त्रास करून घेऊ नकोस. इकडे तोपर्यंत पौर्णिमा सांगत असते, हे काय घडलं, म्हणजे आपला डाव आपल्यावरतीच उलटतोय की काय? यावरती रागिणी म्हणते, खरं तर मला म्हणजे ज्या वेळेला समजलं की हा रघु गेलाय त्यावेळेला मला खूप आनंद झाला, पण त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रघु मरता मरता या भूमीला वाचवून गेलाय आणि मरता मरता भूमीला वाचवता वाचवता त्याने या सगळ्यामध्ये भूमीला जे सांगितलंय ते ही बया शुद्धीवरती आल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही. नक्की हिच्या डोक्यात काय आहे, हिला काय समजलंय हे सगळं सुद्धा आपल्याला कळणं आवश्यक आहे. नक्की काय घडलंय हे काही समजत नाहीये असं म्हणत आता मात्र इकडे घाबरलेली आता असते इकडे रागिणी आणि ती विचार करत असते नक्की काय घडतंय, खरंच आता या सगळ्यामध्ये काय रिॲक्ट व्हायचं तिला कळतच नसतं. तोपर्यंत आता मात्र धावत पळत आकाश येतो आणि आता आकाश इकडे पाहतो आणि म्हणतो काय झालं, डॉक्टर काही बोलले का? तोपर्यंत आजी म्हणते भूमी आता आतमध्ये आहे, रघुचे अंत्यविधी झाले का? यावरती आकाश म्हणतो हो आजी, रघु काकांचे अंत्यविधी करूनच मी आलेलो आहे, सगळं काही व्यवस्थित पार पडलं, पण डॉक्टर काय म्हणतायत? तोपर्यंत डॉक्टर बाहेर येतात. मग आकाश म्हणतो काय झालं डॉक्टर, कशी आहे भूमीची तब्येत? यावरती डॉक्टर म्हणतात हे बघा, म्हणजे काय झाले माहितीये का, त्यांच्या हातापायांमध्ये आतल्या ऑर्गनपर्यंत थंडी पोहोचलेली आहे, म्हणजे त्या कोल्ड स्टोरेजमध्ये असल्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांच्या सगळ्या अंगाअंगामध्ये थंड झालेलं आहे, त्यांची सगळी हाडं वगैरे गोठलेली आहेत आणि या सगळ्यामुळे त्यांना बरं होण्यासाठी जरा खूपच क्रिटिकल कंडिशन आहे. यावरती आकाश म्हणतो काहीही करा डॉक्टर, आता माझ्या भूमीला तुम्हाला वाचवायलाच पाहिजे. यावरती डॉक्टर म्हणतात कसं आहे ना, आम्ही आमचे प्रयत्न करतोय, पण पण असं म्हणत असताना इकडे आता निर्लज्जपणे पौर्णिमा विचारायला येते, डॉक्टर किती चान्सेस आहेत? चान्सेस किती आहेत म्हटल्यावरती इकडे आता आकाशचं डोकंच फिरतं. या बाईला स्वतःची अक्कल तर काहीच नाहीये, पण आता या सगळ्यामध्ये हिचं आगाऊगिरी पाहून आकाश खूप चिडतो आणि तो रागारागात येतो आणि पौर्णिमा किती चान्सेस आहेत म्हणजे तुला काय ग म्हणायचंय? यावरती पौर्णिमा गडबडते. पौर्णिमा गडबडते आणि नाही मला तसं काहीच म्हणायचं नव्हतं असं म्हणत पौर्णिमा आता गडबडलेली असते. त्यावरती आकाश म्हणतो काय म्हणायचं नव्हतं तुला, मग तुला काय म्हणायचं होतं असं म्हणत आकाश तिच्यावरती चिडतो. त्यावरती आता रागिणी म्हणते पौर्णिमा अगं छोटासा जिरा गोळी एवढा मेंदू आहे ना, तो जरा कुठे वापरतेस काय करतेस हे तरी बघ, अगं या सगळ्यामध्ये स्वतःचा मेंदू वापरायला शिक. यावरती आता पौर्णिमा म्हणते नाही ते मी आपलं असंच विचारलं, डॉक्टर म्हटले म्हणून माझ्या तोंडून चुकून निघून गेलं. यावरती आता रागिणी म्हणते तिचं तसं मनात काही नव्हतं, पण मूर्खाला कधी काय बोलावं कधी काय बोलू नये या सगळ्याची पोच असती तर कशासाठी असं म्हटल्यावरती आकाश तिच्यावरती चिडतो आणि रागिणी पण चिडते. त्यानंतर आकाश डॉक्टरांकडे येतो आणि सॉरी डॉक्टर, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही काहीतरी बोलत होतात ते बोलणं तर राहूनच गेलं. डॉक्टर म्हणतात काही नाही, मी तुम्हाला तेच सांगते की त्यांच्या बरं होण्याचे चान्सेस 50-50 आहेत. आता आपण देवावरती भरोसा ठेवू शकतो आणि देवावरतीच भरोसा ठेवून आता आपण त्यांच्यावरती ट्रीटमेंट करू शकतो. हे म्हटल्यावरती मग मात्र आकाश थोडा गडबडतो आणि आकाशच्या डोळ्यात पाणी येतं. आता मात्र या सगळ्यामध्ये जर आपल्याला कोणी धावून येऊ शकत असेल तर तो म्हणजे देव आहे हे त्याला समजतं आणि डॉक्टर सांगतात की हे बघा आम्ही आमचे प्रयत्न तर पूर्ण करतोय पण तरी सुद्धा देवावरती भरोसा ठेवा असं म्हणत डॉक्टर तिकडून निघून जातात. रागिणी विचार करते काय करायचं, ह्या भूमिशुद्धीवरती येऊ नये म्हणून मला प्रयत्न करायला पाहिजेत आणि म्हणून रागिणी उलटे प्रयत्न करणार असते. इकडे आता रागिणी नाटक करत म्हणते डॉक्टर असं काही बोलू नका, आमच्या भूमीला लवकरात लवकर तुम्ही बरं करा असं म्हणत ती आता मुद्दाम नाटक करत असते. त्यावरती डॉक्टरांना आकाश म्हणतो काहीही करा माझ्या भूमीला बरं करा.
डॉक्टर म्हणतात आमच्या बाजूने आम्ही प्रयत्न करू, पण सगळा देवावरती भरोसा. डॉक्टर असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश आता इकडे भूमीकडे येतो. भूमीकडे आल्यावरती आकाश भूमीकडे एकटक पाहत बसतो. काहीही झालं तरी सुद्धा भूमीला बरं करणं हेच त्याच्या डोक्यामध्ये असतं आणि मग तो भूमीच्या जवळ येतो, तिचा हात हातात घेतो आणि त्याला रडू कोसळतं. पण आपल्याला कोसळणारं रडू थांबवत आता आकाश आपले डोळे पूर्ण पुसतो आणि पुन्हा एकदा भूमीकडे पाहायला लागतो आणि भूमी असं म्हणत तो आता आपल्या हातामधून एक मोगऱ्याचा गजरा काढतो. गजरा काढून त्याला माहिती असतं की भूमीला मोगऱ्याचा वास खूप आवडतो आणि तो म्हणतो मला माहिती आहे भूमी, तुला हा वास कुठूनही आला ना तरी तू त्या वासाकडे धावत जातेस, हा वास तुला आवडतो, तुझ्यासाठी मी हे फुलं आणलेत बघ तरी, असं म्हणत आता मात्र आकाशने ते मोगऱ्याचा गजऱ्याचा आता मात्र तो एनवलप उघडल्यावरती भूमी इकडे असते, पण भूमीची शुद्ध काही येत नाही. आकाश खूप रडतो आणि भूमी लवकरात लवकर शुद्धीवरती ये, त्यासाठी मी वाटेल ते करेन असं म्हणत असतो. त्यानंतर मग मात्र गणपतीचं आगमन होणार असतं. आकाश गणपतीच्या फोटोच्या इकडे उभा असतो आणि माझ्या भूमीला लवकरात लवकर बरं कर, काय केलंय तिने तुझं, नेहमी तुझी भक्ती केली, दरवेळेला तुझ्यासाठी तुझ्यासाठी हे करत राहिली, इतरांसाठी झटत राहिली, पण आज तुझी परीक्षा आहे, जोपर्यंत माझी भूमी बरी होत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी घेणार नाही असं म्हणत आकाशने आता अन्न पाण्याचा त्याग करत भूमीसाठी खूप मोठं व्रत केलेलं असतं. आणि आकाश सांगतो माझ्या भूमीला लवकरात लवकर शुद्ध येऊ दे, माझी भूमी बरी होऊ दे, तोपर्यंत मी काही खाणार नाही पिणार नाही. आकाशचं हे व्रत आता खूप कठीण असतं. इकडे तोपर्यंत रागिणीने जबरदस्त प्लॅन केलेला असतो, ते म्हणजे भूमीला मारण्याचा. भूमीला मारण्यासाठी तिने आता भूमीला लावलेल्या इंजेक्शनमध्ये एक छोटीशी भूमीला लावलेल्या सलाईनमध्ये एक इंजेक्शन टाकून तिला मारण्याचा प्लॅन केलेला असतो. पण इकडे आकाशची भक्ती निस्सीम असते. आकाश आता देवाची प्रार्थना करत असतो आणि गणपती बाप्पा माझ्या भूमीला बरं कर हेच म्हणत असताना इकडे आता रागिणीने एक ती इंजेक्शनची बॉटल सलाईनमध्ये टाकलेली असते, भूमीला मारण्याचा प्लॅन केलेला असतो. आता या सगळ्यामध्ये तरी रागिणीचा प्लॅन फ्लॉप करत देव भूमीला वाचवणार का आणि आकाशसमोर रागिणीचं खरं रूप आणणार का हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.